हर हर महादेव. मित्रांनो, श्रावण सुरू झालेला आहे. श्रावणामध्ये अनेक जण आपल्या इष्ट देवतांची पूजा करत भक्ती मार्गावर चालत देवी देवतांची आराधना, त्यांची भक्ती करत पुण्य पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्नशील असतात. अनेक जण तीर्थस्थळांना भेटी देतात, मंदिरांना भेटी देतात, भजन पूजन आदी कामामध्ये भक्ती मार्गामध्ये लीन होतात. श्रावण म्हणजे बायकांसाठी तर खास माहोल. अहो, मंगळागौरीचे खेळ कसे रंगतात, छान छान, वा वा. पण आपल्याकडे असं एक कुटुंब आहे महाराष्ट्रामध्ये जे श्रावण सुरू झाला की तीर्थाटनाला न जाता, देवदर्शनाला न जाता भलत्याच ठिकाणी गेलेले आहेत. आणि हे कुटुंब कोण आहे तर हे आहे माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणणारे उद्धव ठाकरे यांचे कुटुंब. श्रावण सुरू झाल्या झाल्या उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला गेलेले आहेत. कशासाठी का हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच जाणवेल, लगेच कळून येईल. मुख्य मुद्द्याला, मुख्य विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया मुख्य मुद्द्याला, मुख्य विषयाला आणि आपल्या आजच्या व्हिडिओला. तर उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला गेलेले आहेत. कशासाठी तर दिल्लीमध्ये INDIA आघाडीची तीन दिवसीय बैठक होणार आहे. कदाचित यामध्ये महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार या बैठकीला गेलेले आहेत. उद्धव ठाकरे या बैठकीला गेलेले आहेत ही बातमी मोठी नाही, मात्र सहकुटुंब सहपरिवार गेलेले आहेत ही बातमी मात्र लक्षवेधी आहे. उद्धव ठाकरे एरवी एकनाथजी शिंदे यांच्यावर खूपच जहरी टीका करतात की बघा बघा चालले दिल्लीला मुजरा करायला, चालले दिल्लीला मुजरा करायला. मग आता तीन दिवस उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला जाऊन दहा जनपथवर म्हणजेच सोनिया गांधी यांच्या घरी जाऊन मंगळागौरीचे खेळ खेळणार आहेत का? तर नाही, कारण राहुल गांधींचं लग्नच झालेलं नाहीये ना हो, मग मंगळागौरीचे खेळ तिथे कसे काय होतील? बरं, आता गमतीचा भाग बघा. इकडून उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला गेले आणि दिल्लीत असलेले एकनाथजी शिंदे तातडीने महाराष्ट्रामध्ये परत आले. कशासाठी? तर पुण्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस पडतो आहे, त्यामुळे जनतेचे अनेक ठिकाणी हाल होत आहेत. हे हाल होऊ नयेत आणि या पूर परिस्थितीवर नियंत्रण व्हावं, लोकांना मदत करता यावी म्हणून तातडीने कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री EKNATH SHINDE महाराष्ट्रामध्ये दिल्लीहून दाखल झालेले आहेत आणि आपले कोमटेश्वर, टोमणेश्वर तिन्ही त्रैलोक्याचे बेस्ट सीएम uddhav thackeray माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणत दिल्लीला निघून गेलेले आहेत. इकडे पुण्यामध्ये जी पूरपरिस्थिती आहे ती यांना अजिबातच दिसली नाही. लोकांना मदत करण्याऐवजी, जनतेला आधार देण्याऐवजी उद्धव ठाकरे दिल्लीला निघून गेलेले आहेत, तेही सहकुटुंब सहपरिवार. यामधून अनेक गोष्टी समोर येत आहेत, यामधून अनेक शक्यता समोर येत आहेत. या अगोदर सुद्धा एकदा आदित्य ठाकरे आणि रश्मी वहिनी हे दोघेच जण दिल्लीला गेले होते आणि दिल्लीला जाऊन त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीची चर्चा मीडियामध्ये अजिबातच झाली नाही, ही बातमी दडपण्यात आलेली होती. पण सोशल मीडियाला धन्यवाद द्या मित्रांनो, सोशल मीडियामुळे ही बातमी बाहेर आली. आता आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे आणि अमित शहा यांच्यामध्ये तेव्हा नेमकी काय चर्चा झाली हे तर अजून बाहेर आलेलं नाही. मात्र ही चर्चा दिशा प्रकरण, सुशांत प्रकरण या संदर्भातच होती अशी कुजबूज सध्या राजकीय वर्तुळामध्ये करण्यात येत आहे. आणि आता सुद्धा उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार जर दिल्लीला गेलेले असतील तर पुन्हा एकदा आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे हे दोघेही अमित शहा यांची पुन्हा एकदा खाजगीमध्ये भेट घेण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्याच आठवड्यामध्ये दिशा सालियान या प्रकरणाची, या खटल्याची जी सुनावणी कोर्टामध्ये होणार होती ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि आता त्या सुनावणीची तारीख कोर्टाने तेरा डिसेंबर अशी निश्चित केलेली आहे. रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे या बाबतीतच अमित शहा यांना भेटणार नाही याबद्दल कोणी ठामपणे काही बोलू शकेल का? अजिबातच नाही. श्रावणामध्ये रश्मी वहिनी दिल्लीला उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेलेल्या आहेत. सोनिया गांधी यांच्यासोबत मंगळागौरीचे खेळ तर अजिबातच तिथे होणार नाहीयेत. मग रश्मी वहिनींना दिल्लीला घेऊन जाण्याचं उद्धव ठाकरे यांचं नेमकं काय कारण असेल, यामागे काय गुपित दडलंय किंवा काय गणित असेल यामागचं? तर आम्ही जी शक्यता बोलून दाखवलेली आहे ती नाकारता येणार नाही. बरं, उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंवर नेहमी टीका करतात ना की दिल्लीला जाता मुजरा करता, दिल्लीला जाता मुजरा करता. मग आता उद्धव ठाकरे स्वतः तिकडे जाऊन काय करत आहेत हे बघावं लागेल ना. असंही उद्धव ठाकरे यांचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरे यांना आता नाचण्याचा भरपूर अनुभव आलेला आहे. अंबानींच्या लग्नामध्ये नाचण्यासाठी त्यांनी भरपूर तयारी केलेली होती, प्रॅक्टिस केलेली होती आणि कदाचित आता दिल्लीला जाऊन मुजरा करणं त्यांच्यासाठी खूप सोपं झालेलं असेल असं जर कोणी म्हटलं, म्हणजे शिंदे सेनेतर्फे खास करून ज्योतिताई वाघमारे यांनी जर अशी टीका केली तर मग उद्धव ठाकरे यांच्या वडापाव सैनिकांना ती जिव्हारी लागणारच. पण निसर्गाचा नियम असतो हो, ऍक्शनला रिॲक्शन तर असतेच ना. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे EKNATH SHINDE यांच्यावर टीका करतात त्याप्रमाणेच उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा टीका होणारच ना. आता थोडासा ह्यातला एक वेगळा अँगल बघूया की महाराष्ट्रामध्ये आता ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं असावं याबद्दल चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे rahul gandhi आणि सोनिया गांधी यांना कदाचित भेटायला गेलेले आहेत. पण मग जागा वाटपाची चर्चा जर होणार होती तर शरद पवार का गेले नाहीत, नाना पटोले का गेलेले नाहीत? म्हणजेच उद्धव ठाकरे यांचा जो दौरा दिल्लीचा आत्ता होतोय तो विधानसभेच्या जागा वाटपासाठी नाही हे यातून स्पष्ट होतंय. mumbai मध्ये जेव्हा पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती तेव्हा उद्धव ठाकरे आपलं पूर्ण कुटुंब घेऊन, पूर्ण म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांना एकटं सोडून बायको आणि मुलं घेऊन पंचतारांकित हॉटेलमध्ये निघून गेलेले होते. आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये धो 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 पाऊस पडतोय. उद्धव ठाकरे यांना आता असं वाटायला लागलंय का की mumbai सुद्धा बुडून जाईल पाण्यामध्ये म्हणून? कदाचित त्यासाठीच ते आपलं पूर्ण कुटुंब घेऊन दिल्लीला गेलेले आहेत का?
पाकिट पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार सांगत आहेत की INDIA आघाडीची तीन दिवसीय बैठक आहे आणि त्यासाठी उद्धव ठाकरे गेलेले आहेत. पण मग सगळं कुटुंब घेऊन जायची काय गरज होती तिकडे? कारण INDIA आघाडीच्या बैठकीमध्ये आदित्य ठाकरे यांना फारसं बोलू दिलं जात असेल अशी सुतरामही शक्यता वाटत नाही. उद्धव ठाकरे यांनाच खरं तर त्या बैठकीमध्ये कितपत बोललं दिलं जाऊ शकतं यावरच प्रश्नचिन्ह आहे. कारण उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीसाठीची महाराष्ट्रातली उपयुक्तता संपलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचा असा मतदार वर्ग उरलेला नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसच्या मुस्लिम मतदारांच्या कुबड्या घेऊन उद्धव ठाकरे यांना लढावं लागलेलं होतं. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा गटाचं जे डिग्रेडेशन झालेलं आहे हे आपण लोकसभेमध्ये बघितलेलंच आहे. त्यामुळे त्यांचं वजन कमी झालेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये त्यांना आज लढण्यासाठी जास्त जागा जरी मिळत असल्या तरी पराभव सुद्धा जास्त जागांवर उद्धव ठाकरे यांचाच होणार आहे. शरद पवार साहेबांनी व्यवस्थित खेळी करून उद्धव ठाकरे यांना मस्त कोंडीत गाठलेलं आहे. विचार करा मित्रांनो, शरद पवार दहा जागांवर लढले, आठ जागा निवडून आणल्या. आता ते ऐंशी जागांवर लढणार. चला अर्ध्याला अर्धे पकडू आपण, चाळीस जागांवर समजा शरद पवार यांचे उमेदवार निवडून येतील. पण शंभर जागांवर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार उभे राहिल्यानंतर शंभर पैकी किती जागांवर निवडून येणार आहेत यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्यात मनोज जरांगेला हाताशी धरून जर शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांचेच उमेदवार पाडले तर काय येतात, आणि हे होण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्याबद्दल कोणीच कुठलीच गोष्ट ठामपणे सांगू शकत नाही. शरद पवार हे कधीही कुठलाही गेम खेळू शकतात असं त्यांच्याबद्दल नेहमीच बोललं जातं. मग कदाचित मनोज जरांगे आणि काँग्रेसचा हात हातामध्ये धरून उद्धव ठाकरे यांना कायमचं भुईसपाट करायला सुद्धा शरद पवार मागे पुढे बघणार नाहीत. आता जोपर्यंत उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार पुन्हा महाराष्ट्रात येत नाहीत तोपर्यंत ते नेमके तिकडे कशासाठी गेलेले होते हे ठामपणे कोणीच सांगू शकणार नाहीत. बरं, उद्धव ठाकरे जे सांगतात त्यावरही कोणी विश्वास कितपत ठेवावा हाही प्रश्नचिन्हच आहे. कारण बंददाराआड झालेली जी चर्चा असते त्या चर्चेमध्ये कोण काय बोललेलं आहे यावर कोणीही खात्रीशीरपणे विश्वास ठेवू शकत नाही. शरद पवार एका व्यक्तीशी खोलीमध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे तिथे गेलेले होते आणि तेव्हा शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं बाहेर थांबा, बाहेर आम्ही बोलतोय सध्या. आणि तेव्हा अत्यंत लाचारीने उद्धव ठाकरे शरद पवारांना बोलले होते, हो हो साहेब मी बाहेरच उभा आहे बरं का, म्हणजे तिथेच उभा आहे, काही लागलं तर मला कळवा. यावर आम्ही एक विडंबन गीत सुद्धा सादर केलं आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. त्यानंतर शरद पवार पत्रकार परिषद घेत असताना त्यांना उद्धव ठाकरेंचा फोन आला होता. उद्धव ठाकरे यांना त्यांनी सांगितलं की मी सध्या पत्रकार परिषद आहे, नंतर बोलतो. फोन कट केल्यानंतर आपल्या स्वीय सहाय्यकाला शरद पवार यांनी सांगितलं की अरे त्यांना आता परत फोन आला तर मला देऊ नका असं सांग रे बाबा. याचाच अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे यांचा मीडिया समोर शरद पवार यांनी दोन तीन वेळा चांगलाच कचरा केलेला आहे आणि कदाचित कचरा होण्याची ही यांची हौस भागली नसावी म्हणून हे आता पुन्हा दिल्लीमध्ये सहकुटुंब सहपरिवार जाऊन आणखी कचरा करून घेणार आहेत. मित्रांनो, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला का गेले असावेत? रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे पुन्हा एकदा अमित शहा यांची खासगीमध्ये भेट घेणार आहेत का? आणि ही भेट सुशांत आणि दिशा सलियनचं जे प्रकरण आहे, तेरा डिसेंबरला जी कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे त्याबद्दल आहे का? उद्धव ठाकरे तीन दिवसीय INDIA आघाडीच्या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत असं सांगून दिल्लीला गेलेले आहेत, मात्र दिसताना चित्र थोडंसं वेगळं दिसत आहे. यावरही तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, काहीच सबस्क्रायबर्स बाकी आहेत BHARAT प्रपंचचा एक हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण होण्यासाठी, तेव्हा प्लीज BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलच्या लिंकला क्लिक करून BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरायचं नाहीये तुम्हाला, कारण तुम्हालाही माहिती आहे की आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी किती उतावीळ असतो, आतुर झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.